जय श्रीराम. आज नायक कारभारी पुजारी परिषद या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित pohradevi चे महंत आमदार बाबूसिंगजी महाराज, व्यासपीठावरील संत, समस्त संत महात्मे, सर्व विश्व हिंदू परिषद, अखिल भारत विद्यार्थी परिषद, बजरंग दलाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि राजकीय सर्व गणमान्य व्यक्ती उपस्थित, संपूर्ण गोर बंजारा समाजातील सर्व माता भगिनी, सर्व नायक मंडळी, आजचा हा कार्यक्रम पाहिल्यानंतर मला तर असं वाटतो की इथून पुढे कुठल्याही वाडे तंड्यामध्ये ईसाई असेल, मुस्लिम असेल, त्याला याचे धैर्य होणार नाही. आजचा हा कार्यक्रम पाहिल्यानंतर कुठल्याही गैर हिंदूला वाडी तंड्यामध्ये घुसायची ताकद होणार नाही, कारण ह्या नायक कारभारी परिषदेची एकमेव उद्देश आहे तो म्हणजे हा समाज आपला हिंदूच आहे. हिंदू गोर Banjara Samaj हा हिंदू संस्कृतीमधलाच एक भाग आहे. म्हणून या सर्वांना एकत्रित करण्याकरिता आपल्याला साक्षात सेवालाल महाराजाचं प्रति स्वरूप असलेलं बाबूसिंग महाराजांना आज आपल्या इथं आणावं लागलं. आपल्याला सेवालाल महाराजांना आम्ही कोणी पाहिलो का हो? सेवालाल महाराजांना मी चित्रमध्येच पाहतो, म्हणजे फोटोमध्ये पाहतो, परंतु त्या सेवालाल महाराजाचाच प्रतिस्वरूप कोणी असेल तर आपले बाबूसिंग महाराज इथं आहेत. म्हणून त्यांचा साक्षीनं, त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व समाज बांधवांनी आज एक संकल्प करून इथून निघायचा आहे. आपला हा वाडी तंड्यामध्ये चालणारा रूढी परंपरा जे काय आहे तो आपण अबाधित ठेवणार आहोत. कारण आम्हाला कुठलाही एक कार्यक्रम करायचं म्हटलं तर आम्ही सगळेजण काय करतो, ध्वज लावतो आणि ध्वज लावणं झाल्यानंतर होम पेटवतो. आणि होम पेटवत असताना मी सहा तारखेला इथं आलो होतो. या गडावर आल्यानंतर इथलं होम पेटवत असताना आपलं काही प्रमुख ज्येष्ठ मंडळी इथं आले आणि त्यांनी प्रार्थना केली. आणि आज सुद्धा तुम्ही पाहिलात, महाराष्ट्राने ध्वज लावल्यानंतर होमाची पूजा केली आणि महाराजांनी प्रार्थना केली. त्या प्रार्थनेचा अर्थ काय होतं आज लक्षात घ्या. वाडी राहणारा मंडळी काय प्रार्थना करतो, त्याचं कल्याण व्हावं, प्रत्येक जीव जंतूचं कल्याण व्हावं, माणसाचं कल्याण व्हावं आणि या माणसाला हजारो दुःख दूर व्हावं. मग लक्षात घ्या, यांचा विचार काय म्हणजे वैश्विक विचार आहे. जे कोणी या पृथ्वीला आला तसं प्रत्येकांची कल्याणाची कामना करणारा हा पारंपरिक जे काही विचार आहे, हेच पारंपरिक विचार संत ज्ञानेश्वर मौलीने पसायदानामध्ये सांगितलं, संत शिरोमणी मन्मथ मौलीने प्रसाद मध्ये सांगितलं. आणि तेच विचाराने आताच आपला प्रमुख जी यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची व्याख्यामध्ये सांगितलं, जैनांचेही तेच आहे, बौद्धांचे विचार तेच आहे. म्हणून या विश्वांची कल्याण कामना करत असताना या हिंदू म्हणून आम्ही सगळेजण जगत असताना आम्ही सगळे एक विचारणा जगला पाहिजे, एक विचारणा पुढे गेला पाहिजे. त्याकरिता आज नायक कारभारी परिषदेचे आयोजन केलेलं आहे. भगवान राठोड आणि त्यांचं टीम, एकमेव भगवान राठोड असं म्हणू नका, भगवान राठोडाचे सोबत दिसायला एक भगवान राठोड तुम्हाला दिसत असेल, परंतु त्यांच्या पाठीमागे मात्र अनेक लोक त्यांचं अप्रत्यक्ष स्वरूपामध्ये आज या ठिकाणी काम केलेलं आहे. कारण एकमेव उद्देश आहे त्यांचा म्हणजे आपला हा समाज अबाधित राहायला पाहिजे, आपला हा समाज चांगला सुसंस्कृत समाज राहायला पाहिजे. म्हणून ह्या समाजाला एक चांगल्या वळणीवर आणण्याकरिता, चांगले विचार देण्याकरिता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणून समस्त इथं जमलेल्या समाजांना माझं म्हणणं आहे, तिथून येणाऱ्या काळामध्ये देखील वाडी तंड्यामध्ये कुठल्याही वेळामध्ये काय करत असताना आता दोन नंबरचे ठराव आपली ताईने घेतलेले आहे. त्या ठरावामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले, आपली वाडी तंडामध्ये जे कोणी धर्मांतर करायला आलं तर नक्की त्याला दिशा दाखवायचं असेल, त्यांना बाहेर काढायचं असेल तर आपली वाडा तंडामध्ये आपण काय केलं पाहिजे, भगवा ध्वज लावला तर आपोआप तो ध्वज बघून तो निघून जातो. म्हणून वाडी तंडामध्ये सर्व समस्त उपस्थित लोकांनी आपला आपले परिणाम, आम्ही सगळे हिंदू आहोत म्हणून या हिंदूचा रूढीचालीप्रमाणेच आम्ही चालतो. कारण आमचं आराध्य दैव कोणी असेल तर तो शक्ती आहे, देवी आहे. देवीचं आराधना आम्ही सर्वजण केल्यामुळं आपल्या सर्व हिंदू म्हणून सर्वांनी जगलं पाहिजे अशी या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा हा नायक कारभारी पुजारी परिषदेचं जे काही आयोजन केलं, सर्वांना संत सेवालाल सर्व समस्त संत महात्म्यांचे कृपा आशीर्वाद तुम्हा सर्वांचं मस्तकावर असून या ठिकाणी शुभेच्छा शुभ आशीर्वाद देतो आणि माझा वाढले विराम देतो. सगळेजण दोन्ही हात वरी करून, दोन्ही हात वरी करून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, गो माता की, गो माता की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, जय सेवालाल, जय सेवालाल.